सोलापुरात कामगार वर्ग असणाऱ्या एम.आय.डी.सी हद्दीत मागील काही महिन्यापासून मटका धंदा बंद असल्याचे बोलले जात होते. मात्र कोठे ना कोठे चोरी चोरी चुपके चुपके मटका धंदा पुन्हा डोकं वर काढताना दिसत आहे. नीलमनगर बनशंकरी हॉटेलच्या बाजूला असलेल्या एका टपरीत मटका सरांच घेतला व खेळला जात आहे. त्या मटका एजंटास विचारणा केली असता तो मटका धंदा तन्वीर बागवान मालक यांचा असल्याचं त्या एजंटने सांगितलं. एकीकडे एम.आय.डी.सी हद्दीत मटका धंदा बंद असल्याचे सांगण्यात येते, मात्र सत्य काही वेगळेच दिसते. नीलमनगरात मटका खुलेआम चालू असल्याचे चित्र पाहायला मिळाले. आता यावर पोलीस प्रशासन नक्की कोणती कारवाई करते याकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे. तूर्त एवढेच पुरे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.